नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोफत पिठाची गिरणी या योजनेबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. अलीकडेच व्हॉट्सअपवर किंवा इतर वेबसाईटवर मोठ्या प्रमाणात ही जाहिरात फिरत आहे की मोफत पिठाची गिरणी आणि कोण्या जिल्ह्यात मिळत आहे, त्याचप्रमाणे कोणत्या महिला वगैरे पात्र आहेत आणि अर्ज कसा करावा याची आपण थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आपल्या नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सो मित्रांनो, या ठिकाणी आपण योजनेसंबंधी थोडक्यात माहिती पाहूया की सदर ही योजना सदर 100% अनुदानावर उपलब्ध आहे. या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट DBT through याचा लाभ मिळणार आहे किंवा तुम्हाला मोफत 100% अनुदानावर या ठिकाणी पीठ गिरणी तुम्हाला मिळणार आहे. परंतु या ठिकाणी कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये काही प्रमाणात 50% सूट असते, त्याचप्रमाणे काही 70, काही 80 तर काही 90 आणि कोण्या जिल्ह्यामध्ये 100% या ठिकाणी अनुदानावर सबसिडी असते. मित्रांनो, या ठिकाणी आपण थोडक्यात कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये हे योजना सुरू झालेली आहे या ठिकाणी सध्या पाहूया. आता या ठिकाणी फक्त सुरुवात झालेली आहे, सध्या बुलढाणा जिल्ह्यामधून या योजनेची सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी पाहता की तुम्ही सुरुवातीला बुलढाणा जिल्ह्यातून सुरू झालेली ही योजना टप्प्याटप्प्याने संपूर्ण महाराष्ट्रात लागू होणार आहे आणि राज्यातील गरीब व गरजू महिलांना आपले स्वतःचे छोटेसे पीठ गिरणी युनिट सुरू करण्यासाठी ही एक मोठे प्रोत्साहन आहे. म्हणजे हे सदर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुरू झालेले असून आणि एकदा कुठल्याही जिल्ह्यामध्ये एखादी योजना सुरू झाली की हळूहळू ते सर्व जिल्ह्यात येत असते. त्यासाठी सध्या फक्त हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुरू झालेली असून अदर जिल्ह्यामध्ये सुद्धा या ठिकाणी येणार आहे. आणि जर का तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये ही योजना आलेली असेल, तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल, तुम्ही संबंधित ग्रामपंचायतकडे जायचं आहे किंवा मग जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीमध्ये जाऊन तुम्ही चौकशी करू शकता की मोफत पीठ गिरणी योजनेसंबंधित. तर या ठिकाणी आपण थोडक्यात मोफत पीठ गिरणी योजनेसाठी पात्रता आणि निकष काय आहे, तर या ठिकाणी मित्रांनो थोडक्यात आपण पात्रता काय आहे ते या ठिकाणी पाहूया. या महत्त्वाच्या सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार महिलेने खालील महत्त्वाचे निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. या ठिकाणी नंबर 1 आहे ते राष्ट्रीयत्व, अर्जदार हा भारताचा नागरिक असावा. त्यानंतर अर्जदार महाराष्ट्राची कायमची रहिवासी असावे. त्यानंतर उत्पन्नाचे 1,20,000पेक्षा कमी उत्पन्न असावे, म्हणजे 1,20,000 आतमध्ये जर का तुमचं उत्पन्न असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात.
त्यानंतर ही 17 आहे, ही योजना केवळ ग्रामीण भागातील महिलांसाठीच आहे. सदर ही योजना फक्त ग्रामीण भागातील महिलांसाठी असून फक्त ग्रामीण भागातील महिला या ठिकाणी अप्लाय करू शकतात. आणि त्याचप्रमाणे हा सदर फॉर्म ऑनलाईन आहे की ऑफलाईन आहे हे सुद्धा आपण पुढे या ठिकाणी पाहूया. त्यानंतर 6 नंबरचा कॉलम आहे की नोकरी, अर्जदार सरकारी नोकरीत नसावा, म्हणजे बेरोजगार असणे आवश्यक आहे या योजनेसाठी. त्यानंतर वयाची मर्यादा आहे की 18 ते 60 वर्ष याची वयाची मर्यादा आहे. त्यानंतर कुटुंबातनी एका कुटुंबातील केवळ एकच महिला या ठिकाणी लाभ घेऊ शकतो. त्यानंतर 8 नंबरचा मुद्दा आहे कौटुंबिक अट. हा मी जे सांगितल्याप्रमाणे की एका कुटुंबातील केवळ एकच महिलेला लाभ घेता येईल. शिक्षणाला 12वी पास असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी प्राधान्य देण्यात आहे दुर्बल घटक. दुर्बल घटक म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल तसेच अनुसूचित जाती जमाती महिलांना प्राधान्य देण्यात येणार आहे या योजनेसाठी. म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजे अनुसूचित जाती म्हणजे SC ST या महिलांना प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण थोडक्यात पाहूया की अर्जासोबत लागणारी कागदपत्रे. या ठिकाणी योजनेसाठी सदर अर्ज करताना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी खालील कागदपत्रे तुम्हाला तयार ठेवायची आहेत. सदर ही योजना आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये येत असून तुम्हाला हे डॉक्युमेंट्स ठेवणे आवश्यक आहे, तेव्हाच तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. नंबर 1चं आहे की आधार कार्ड, याला आधार कार्ड असणे आवश्यक आहे आणि त्याला मोबाईल नंबर अटॅच असावा, म्हणजे आधार कार्ड अपडेट असणे आवश्यक आहे. त्यानंतर रहिवासी दाखला म्हणजे डोमिसिल असणे आवश्यक आहे. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला 1.5 लाखाच्या आत म्हणजे 1,20,000च्या आत असणे आवश्यक आहे. त्यानंतर बँक खाते पासबुकची झेरॉक्स, IFSC code स्पष्ट दिसावा अशा प्रकारे. त्यानंतर जातीचा दाखला म्हणजे कास्ट सर्टिफिकेट लागू असल्यास म्हणजे जर का तुम्ही कास्टमध्ये असाल SC ST OBC वगैरे तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर ते सुद्धा तुम्हाला असणे आवश्यक आहे. त्यानंतर घराचा वीज बिलाची झेरॉक्स, त्यानंतर मालमत्तेचा पुरावा, तुमचा घराचा आटो वगैरे या ठिकाणी लागेल. त्यानंतर ईमेल ID, त्यानंतर 2 पासपोर्ट आकाराचे फोटो स्वतः ऑनलाईन अर्जासाठी असणे आवश्यक आहे, 2 फोटो, ईमेल ID. त्यानंतर विविध नमुन्यात मागणी केलेला अर्ज आणि एक अर्ज तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. अर्ज तुम्हाला कार्यालयात उपलब्ध मिळणार आहे, संबंधित कार्यालय, ग्रामपंचायत किंवा जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती या ठिकाणी.
सो अशा प्रकारे तुम्हाला हे डॉक्युमेंट्स हजर ठेवणे आवश्यक आहे जर का तुम्ही यामध्ये इंटरेस्टेड असाल तर. आता या ठिकाणी आपण सर्वात महत्त्वाचं पाहू की जे तुम्ही आतापर्यंत वाट पाहत होते की हा अर्जाची प्रक्रिया काय आहे. तर आता आपण या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अर्जाची प्रक्रिया. मोफत पीठ गिरणीसाठी अर्ज प्रक्रिया, मोफत पीठ गिरणीसाठी अर्जाची प्रक्रिया. मित्रांनो, मोफत या योजनेसाठी अर्ज करण्याच्या पद्धती ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही प्रकारे उपलब्ध आहे. म्हणजे तुम्ही सदर हा फॉर्म ऑफलाईनसुद्धा भरू शकता आणि ऑनलाईनसुद्धा भरू शकता. ऑफलाईन अर्ज प्रक्रिया या ठिकाणी सर्वप्रथम आपल्या गावातील ग्रामपंचायत, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदच्या कार्यालयात जावं लागेल. त्यानंतर तिथे मोफत पीठ गिरणी योजनेबद्दल सविस्तर माहिती घ्या आणि अर्ज मिळवा. म्हणजे तुम्हाला या तिन्ही डिपार्टमेंटपैकी एका डिपार्टमेंटमध्ये गेल्यावर त्या त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मोफत पीठ गिरणी या योजनेबद्दल माहिती तुम्हाला मिळवून घ्यायची आहे. आणि त्यानंतरचं आहे की समोर काळजीपूर्वक अर्ज तुम्हाला काळजीपूर्वक वाचावा. त्यानंतर कोणतीही चूक न करता भरावा. त्यानंतर तुम्हाला एक अर्ज भेटणार आहे त्या संबंधित डिपार्टमेंटमध्ये, त्या अर्ज घेऊन तुम्हाला तो भरणे काळजीपूर्वक भरून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्जासोबतच सर्व आवश्यक कागदपत्राच्या झेरॉक्स प्रती अर्जासोबत जोडाव्या. म्हणजे अर्ज भरल्यावर तुम्ही मी जे डॉक्युमेंट्स सांगितले ते डॉक्युमेंटच्या प्रत्येकी झेरॉक्स चांगल्या प्रतीमध्ये तुम्हाला या फॉर्मसोबत लावायचे आहेत. अशा प्रकारे ही ऑफलाईनची प्रक्रिया आहे आणि एकदा अर्ज भरल्यावर त्याची पोचपावती घेणे आवश्यक आहे आणि अर्जात काही चूक झाल्यास तो बाद होऊ शकतो, त्यामुळे काळजी घ्या. म्हणजे तुम्ही जो ऑफलाईन अर्ज भरसान हाताने तो काळजीपूर्वक भरायला हवा, कारण की जर का काही चुकीचा तुम्ही अर्ज भरला तर तो कॅन्सलसुद्धा होऊ शकतो. त्यानंतर या ठिकाणी पाहूया की आपण ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. आता जनरली सदर कोणीही ऑनलाईनकडे जास्त जोर मारत असून तर ऑनलाईनची प्रक्रिया काय आहे तर हे या ठिकाणी पाहूया. ऑनलाईनची प्रक्रियेमध्ये महिला जवळच्या ई सेवा केंद्रामध्ये जाऊन किंवा स्वतःच्या मोबाईल संगणकावरून या योजनेसाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करताना सर्व माहिती अचूक आणि खरी भरणे बंधनकारक आहे. मित्रांनो, तुम्ही एखाद्या CSC सेंटरवर किंवा आपले सरकार सेवा केंद्रावर सेतू केंद्रात जाऊनसुद्धा तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक तुम्ही संबंधित जिल्हा अधिकारी किंवा पंचायत समिती किंवा जाऊन चौकशी करायची आहे. त्या ठिकाणी त्यांची वेबसाईट वगैरे मिळणार आहे, त्याच्यावर तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता.
सो मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ असून सदर ही योजना ऑनलाईन आणि ऑफलाईनसुद्धा आहे आणि सदर ही योजना प्रत्येक जिल्ह्यामध्ये येत असून सध्या फक्त बुलढाणा जिल्ह्यामध्ये चालू आहे आणि कुठलीही एखादी योजना एका जिल्ह्यामध्ये आल्यावर ते दुसऱ्या जिल्ह्यामध्ये यायला त्याला वेळ लागत नाही, ते येणारच आहे. त्यानंतर तुम्हाला सदर ही अंतिम माहितीसाठी आपल्या स्थानिक ग्रामपंचायत, तालुका, जिल्हा प्रशासनाचा संपर्क साधावा आणि जर का काही अडचण असेल तसे तुम्ही पंचायत समितीत जाऊन चौकशी करू शकता, जिल्हा परिषदेमध्ये जाऊन चौकशी करू शकता संबंधित योजनेबद्दल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ असून जर का व्हिडिओमध्ये काही समाधान असेल तर तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.